कार्य वर्षापेक्षा अधिक झालेलं असतानाही त्यांनी सुरुवात केलेलं कार्य सर्व समाजामध्ये स्वीकारल्या जाते असं दिसत नाहीये अजूनही काही वर्ग असा है। काही आशे आहे काही समूह असे आहेत की त्यांना महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांनी सुरुवात केलेली क्रांती ही अजूनही त्यांच्यामध्ये झळझळतंय विरोध चाललेला आहे आणि दुसऱ्या बाजूस लोकांचा असणारा त्यांच्याबद्दलचा आदर हा नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभरसुद्धा चाललेला अशी असणारी परिस्थिती आहे त्यांची कार्य कार, क्रांती ही महत्वपूर्ण आहे असं मी या ठिकाणी मानतो देश घडवणारी क्रांती आहे आणि म्हणून सर्वच त्याला असताना अभिवादन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत सर आंदोलन पण करताय जो चित्रपट महात्मा फुलेंच्या जीवनावर येणार होता आज खरं तर तो रिलीज होणार होता कारण आज जयंती आहे त्यांची एकशा पण तो, तो आ, काही संघटनांनी विरोध केला आता तो चित्रपट पंधरा दिवसानंतर प्रदर्शित केला जातो ते त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य काही शब्द आणि काही सीन यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे काही संघटनाने पत्र लिहिली आहेत म्हणून सेन्सर बोर्डाला आमचं म्हणणं आहे की ती वाक्य ती सीन हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे केंद्र शासनाने त्याला सर मान्यता दिलेली आहे तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही याचं कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही तर शासनानी मान्यता केलेली विचारसरणी आहे तीच या देशामध्ये राबवल्या जाईल ते दृश्य कट केलेले अजून कट केलेले नाहीत अजून त्याच्यावरती वाद चाललेला आहे तर स्मारकाच्या विषयी देखील छगन भुजबळ यांनी स्वतः नाराजी व्यक्त केली ते तर म्हणतात की मी आता आमदार आहे जर वेळ पडली तर मला त्यांचं असंही म्हणणं की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निधी तर देतात मात्र अधिकारी कुठेतरी कामाला दिरंगाई करतात माझं म्हणणं असं आहे की त्यांनी शासनामध्ये आहेत शासनामध्ये असल्यानंतर उपोषणापेक्षा त्यांनी निधी वापरल्या कसा जाईल त्याचं नियोजन कशा केल्या जाईल आणि त्याच्याचबरोबर त्याचा आराखडा हा जो तयार केलेला आहे त्या अंमलबजावणीचा टाईम बाऊंड प्रोग्रॅम हा जर त्यांनी करून घेतला शासनाकडून तर का शासन त्यांचंच आहे अजित पवारच एकंदरीत सरकार चालवतात आहेत असं एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय त्याच्यामुळे अजित पवारांबरोबर बसून त्यांनी असणारा जर टाईम टेबल ठरवला तर मला वाटतं हे स्मारक लवकरात लवकर होऊ शकतं अशी परिस्थिती आहे तर गेल्या काही दिवसांपासून आपण जर बघितलं तर महापुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्यांची संख्या वाढलेली दिसते मग कोरटकरतेचं जिवंत आणि मूर्तिवंत उदाहरण पण याच संदर्भात काही नवीन कायदा करण्याच्या देखील चर्चा आता सुरू आहे की महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह विधान केलं तर त्याबद्दल कडक आणि कठोर शासन मिळेल नाही शासनाने कायदा करावा त्याचं सगळेच जण स्वागत करतील सर, जरी कायदा केला ना आता तुम्ही चित्रपटाचा पण विषय घेतलाय ज्या ज्या वेळेस ऐतिहासिक चित्रपट येतात महापुरुषांवरती असू द्या किंवा इतर कुठल्याही आपल्या ऐतिहासिक साक्षावरती असू द्या त्याला विरोध हा होतोच मग सेन्सर बोर्डाने कुठेतरी या बाबतीत वेगळा कायदा किंवा काही इतिहास तज्ज्ञ घेतले माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये शासनाने जी भूमिका मान्य केलेली आहे त्या मान्यतेच्या विरोधात सेन्सर बोर्ड त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि सेन्सर बोर्ड हे काय स्वतंत्र बोर्ड असलं तरी त्यांना असणारा गव्हर्मेंट गाईडलाईनप्रमाणेच त्या ठिकाणी कामकाज करावं लागतं